कराडमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीने कोलकाता व बदलापूर घटनेचा केला निषेध. कराडच्या दत्त चौकात केली निदर्शने. सरकारविरुद्ध जोरदार घोषणाबाजी. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना दिले निवेदन. बदलापूर येथील एका नामांकित शाळेत दोन मुलींवर अत्याचाराची घटना घडली. याबाबत सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जातोय. कराडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या वतीने कोलकाता व बदलापूर घटनेचा कराड येथे निषेध व निदर्शने करण्यात आली. यावेळी या महिला गटाच्या वतीने कराड येथील दत्त चौकात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर ही निदर्शने व घोषणाबाजी करण्यात आली. शिंदे फडणवीस सरकारचं करायचं काय, खाली डोके वर पाय अशा प्रकारची घोषणाबाजी करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडीने कराडमध्ये जोरदार निदर्शने केली. यानंतर त्यांनी कराड शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना याबाबत निवेदन दिले. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.